नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कैरीची रेसिपी बघत आहोत. इथं पाचशे ग्रॅम कैऱ्या, ताज्या कैऱ्या आहेत, ह्या झाडावरून तोडलेल्या. ह्या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. छान असं हाताने चोळून स्वच्छ करून घ्यायचं. आता या स्वच्छ कपड्याने पुसून घेऊयात. एकदम कोरड्या झाल्या पाहिजे. या इथं पुसून तयार आहेत. आता याचे साल काढून घेऊयात सोलण्याने. या प्रकारे सगळी साल निघाली पाहिजे, म्हणजे आपली कैरीचा तककू छान तयार होतो. इथं सालं काढून तयार झालेली आहे कैऱ्या. आता या किसून घेऊयात. छान एकदम खमंग असा तककू तयार होतो या प्रकारे केल्यामुळे. पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. इथे सगळ्या कैऱ्या किसून तयार आहेत. खमंग अशी कैरी तयार होते. नक्की करून बघा. हे आता किसणीला लागलेलं सुद्धा आपण सगळं स्वच्छ करून घ्यायचं. आता हा किस एकत्र करून, कैरी खूप आंबट असल्या कारणाने याच्यातला रस आपण काढून घेऊयात या प्रकारे, म्हणजे आपला तककू जास्त आंबट होणार नाही. सगळं असं याच्यातलं कैरीचा आंबटपणा थोडासा कमी होण्यासाठी या प्रकारे यातला रस काढून घेऊयात. वाव, मस्त. आता हे कैरीचं पाणी तुम्ही वरणामध्ये टाकून आंबट वरण वगैरे करू शकता. आता इथं कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये एक वाटी तेल गरम करून घेऊयात. तेल गरम करून झालं की चार लवंगा आणि एक चमचा मेथी दाणे, एक वन फोर्थ चमचा हिंग, अशी छान खमंग फोडणी तयार करून घ्यायची. मस्त, जास्त लाल न होऊ देता थंड करून घ्यायचं. थंड झाल्यावर एक चमचा लाल तिखट, वन फोर चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं कोमट तेल आहे या प्रकारे. आता आपला तयार केलेला कैरीचा किस यामध्ये सगळा घ्यायचा, असा मोकळा करून टाकायचा आणि छान मिक्स करायचं. मस्त तक्कू तयार होतो. हा तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावायला. नक्की करून बघा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता हा तयार किस तुम्ही एखाद्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शक करून घेऊ शकता पंधरा दिवस.